नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, R B tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. होय बहिणींनो, मोठी आनंदाची बातमी, महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकूण तीन हजार रुपये दोनच दिवसात मिळणार आहेत. ही माहिती महिला व बालविकास विभागाचे मंत्री आदिती तटकरे यांनीच दिलेले आहे. आपण त्यांच्या ट्विट केल्यानुसार ह्या व्हिडिओमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, किती रुपये मिळणार आहे, कधी मिळणार आहे, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहिणींना मिळणार दोन महिन्याची सन्मान निधी. सन्मान निधी रुपये तीन हजार रुपये असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार. सर्व पात्र लाभार्थी बँक खात्यात दोन महिन्याचे लाभांचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा ट्विट केली पहा. लाडक्या बहिणींना महिला दिनाचे भेट. महिला दि दिनाच्या पार पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांना बँक खात्यात दोन महिन्याची सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येईल, अशी त्यांनी ट्विटच्या माध्यमातून आणि एक फोटोसुद्धा अपलोड केलेला आहे त्यांच्या पोस्टद्वारे. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.